संस्थाचालकाच्या मारहाणीत पालकाचा झाला मृत्यू, फीससाठी करण्यात आली मारहाण. पूर्णा तालुक्यातील हायटेक निवासी शाळेतील प्रकार. तिसरीच्या वर्गात शिकत असलेल्या आपल्या मुलीची TC मागण्यासाठी गेलेल्या एका 42 वर्षीय कीर्तनकार पालकास संस्थाचालक दाम्पत्यांनी बेदम मारहाण केली. यात पालकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना झिरो फाटा येथील बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेत घडला आहे. पालकास संस्थाचालक पती पत्नी व कर्मचाऱ्यांनी ॲडमिशन घेताना भरलेल्या पैशाची मागणी केल्यामुळे मागचा राग मनात धरून बेदम मारहाण केली. ही धक्कादायक घटना सायंकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात मयताच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून संस्थाचालक पती पत्नीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की जगन्नाथ पांडुरंग हेडगे वय 42, राहणार उखळद, तालुका जिल्हा परभणी असे मयत कीर्तनकार पालकाचे नाव आहे. जगन्नाथ हेंडगे यांनी आपल्या 9 वर्षाच्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीला झिरो फाटा येथील बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेत नुकताच प्रवेश घेतला होता. मात्र मुलगी आई वडिलांना सोडून राहत नसल्याने हेंडगे हे त्याचे नातेवाईक मुंजाजी हेंडगे यांच्यासह दुचाकीवरून पूर्णा तालुक्यातील एरंडेश्वर शिवारातील झिरो फाटा परिसरातील बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेत मुलीची TC घेऊन जाण्यासाठी आले होते. दरम्यान जगन्नाथ हेडगे हे शाळेच्या आतमधील मुख्य कार्यात होत गेले. ते 15 ते 20 मिनिटांनी ते कार्यालयातून घाबरलेल्या अवस्थेत आरडाओरडा करत घाबरलेल्या अवस्थेत बाहेर पळत सुटले. सोबत आलेल्या मुंजाजी यांनी विचारल्यावर त्यांनी सांगितले की मुलाची TC घेऊन जाण्यासाठी पूर्ण फीसची मागणी केली. मुलगी शिकणार नाही तर मी कशासाठी देऊ असे म्हणतच संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्याचे हिंगोली जिल्हा परिषदेच्या माजी सभापती असलेल्या पत्नी यांनी लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. दरम्यान त्याच वेळेस त्याच्या पाठीमागून पळत आलेल्या दोघांनी पकडून उर्वरित रक्कम दे असे म्हणून परत मारहाण केली. त्याला नाटक करू नको, इथे पैसे नाहीत असे म्हणून याला इथून घेऊन जा असे म्हणत परत जगन्नाथच्या गच्चीला धरून मारहाण करण्यात आली. त्यावेळी संस्थाचालक हे त्याच्या पत्नीसोबत बाहेर येऊन तुम्ही गेले का नाही, हा हरामखोर मला चावला आहे असे म्हणून तिथून निघून जा, नाहीतर तुमच्यावर केस करतो असे म्हणून पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये बसून निघून गेले. घडलेला प्रकार रस्त्यावरील लोकांनी पाहून जखमी हे जगन्नाथ हेंडगे यांना एका ऑटोमधून रुग्णालयात परभणीला पाठवले, परंतु रुग्णालयात नेईपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती. मैताचे नातेवाईक मुंजाजी रामराव हेडगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेची संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नी यांच्यासह इतरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास गोबाडे हे करीत.